Sorry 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 Rajsi, मला खूप लेट झालं यायला. I am so sorry.
आज मला काही कारण नकोय. प्रश्न तू उशिरा आलेल्याचा नाहीच आहे. तुला हा जो त्रास होतोय ना आणि तुझी धावपळ, मला ह्याचा राग येतोय. बघावं तेव्हा नुसता ढोल. आज तर काय ढोलची प्रॅक्टिस आहे, उद्या तर काय ढोलची ट्युनिंग आहे, आज वादन आहे, पावसामुळे पथकाचं खूप नुकसान झालंय, मला जावं लागेल. तुला काय मिळतंय त्यातनं? तुला पैसे देत आहेत का ते? इतका पण नाद बरा नव्हे.
तू बरोबर बोलतेस, इतका पण नाद बरा नाही. तुला माहिती आहे राजसी, माझी आई मला काय म्हणायची? लोकांच्या नादी लागू नकोस, खूप वाईट असतात. माझी जेव्हा आई हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती ना, तेव्हा नातेवाईक कोण भाऊबंद नव्हते आलेले. हे माझे वादक मित्र आहेत ना, हेच धावून आलेले. सगळं त्यांनी बघितलं होतं. नाही, मला नाद लागला, मला ढोलाचा नाद लागला, मला ताशाचा नाद लागला, मला ढोलात तल्लीन नाचणाऱ्या त्या ध्वजाचा नाद लागला, ढोलाच्या ठोक्यावर माझ्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाचा मला नाद लागला. हे अगं होत असतं, पानावरती ठोका चुकला ना तर पान फाटतं, नाहीतर हात. आमच्यात एक वेळ हात फाटला तरी चालेल, पण पान फाटलं ना तर खूप मोठं पाप असतं. <laughs> आहे ना नादखुळा?
दुखतंय का?
नाही. मला एक सांग, तू कशी माझ्या नादाला लागलीस? हं?